बातमी धुळ्यातून आहे. धुळ्याच्या बसस्थानकामध्ये प्रवाशांची प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज Bhaubeej निमित्त लांब पल्ल्याच्या विशेष गाड्या सोडण्यात आल्या असून बस स्थानकात सकाळपासून मोठी गर्दी झाली आहे. पुढील काही दिवस प्रवाशांची मोठी गर्दी होणार असल्याची माहिती आगाराच्या वतीनं देण्यात आली आहे. धुळ्यातून आढावा घेतलाय Dhananjay Dixit यांनी.
बहीण भावाचं पवित्र नातं सांगणारा Bhaubeej चा Diwali तील सण आज साजरा होतोय आणि असं असताना Dhule आगारामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच या ठिकाणी माहेरवाशिणी असतील किंवा बाहेरगावी जाणारे असतील यांची देखील एक गर्दी या ठिकाणी मोठ्यावरती होत असल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी विशेष बसेस देखील आता Dhule आगाराच्या वतीनं सोडण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे बस स्थानकामध्ये बसेस असतील, नागरिक असतील, प्रवासी असतील यांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतं सध्या. आणि या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचं उत्पन्न देखील Dhule आगाराला प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे Diwali च्या पार्श्वभूमीवरती ही जी काही सगळी व्यवस्था आहे ती Dhule आगाराच्या वतीने करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे एकंदरीतच आज आणि पुढील काही दिवस Dhule आगारातून प्रवाशांची जी काही गर्दी आहे ती लक्षणीय असणार आहे. त्याच्यामुळे या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचं उत्पन्न देखील Dhule आगाराला प्राप्त होणार आहे. Dhananjay Dixit, ABP Majha, Dhule.